अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार, खरं तर गुरुवारचा दिवस हा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी अत्यंत आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या स्वामींचा दिवस, हा आहे आपल्या दत्त महाराजांचा दिवस. गुरुवारचा दिवस हा दत्त महाराजांसाठी, श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. या दिवशी घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी तुम्ही ज्या काही सेवा करताना त्या सगळ्याच सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, तुम्हाला गुरुवारच्या दिवशी रात्री झोपताना फक्त हा एक मंत्र 7 वेळा म्हणायचा आहे. या मंत्राच्या पठणाने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, आडलेली तुमची जी कामं असतील ती मार्गी लागतील, घरावरती असणारा कर्जाचा जो डोंगर आहे तो कमी होत जाईल, घरातील गरिबी आणि दरिद्रता ही घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येईल, घरात माता लक्ष्मीची प्राप्ती होईल, अखंड दत्त महाराजांचा जो आशीर्वाद आहे तो तुमच्या घराला प्राप्त होईल. खरं तर आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा वास असणं किंवा दत्त महाराजांचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, श्री स्वामी समर्थ महाराज असतील, भगवान श्री विष्णू असतील, दत्त महाराज असतील, खरं तर हे एकच रूपे मानले जातात, फक्त यांचे अवतार वेगवेगळे मानले जातात. तुम्ही जेव्हा गुरुवारच्या दिवशी हा एक मंत्र म्हणता किंवा या मंत्राचा तुम्ही उच्चार करता, त्या मंत्राच्या पठणाने तुमच्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाते आणि तुमच्या आयुष्यात एक सकारात्मकता येते. आता कुठला मंत्र आहे, नक्की काय सेवा आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायची आहे, हे सगळं काही मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला गुरुवारी रात्री म्हणजे जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल, पण लक्षात ठेवा 12च्या आत, नाही तर तुम्ही सांगाल की ताई आम्ही रात्री 1ला झोपतो, 1:30ला झोपतो, तर तेव्हा हा उपाय करायचा की नाही. 12च्या आत म्हणजे गुरुवार संपण्याच्या आत तुम्हाला हा उपाय किंवा ही सेवा तुम्हाला जी आहे ती करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला एक तुळशीपत्र म्हणजे तुळशीचं पान लागणार आहे. आता बघा, रात्रीच्या सुमारास आपण तुळशीचं पान तोडत नाही किंवा तुळशीला स्पर्श करत नाही. एक तर तुम्ही हा उपाय जो आहे तो पुढच्या गुरुवारी करा किंवा मी तुम्हाला सांगते, पावसाचे पण दिवस सुरू आहेत, कितीही छोटं तुळशीचं रोप असेल किंवा मोठं तुळशीचं रोप असेल, त्या रोपाच्या खाली एक तरी तुळशीचं पान खडलेलं असतंच, एक तरी तुळशीचं पान गळलेलं हे असतंच. तर ते तुटलेलं, खडलेलं, जे गळलेलं तुळशीचं पान आहे ते तुम्हाला या उपायासाठी घ्यायचं आहे. बघा, फक्त एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. हे तुळशीचं पान तुम्हाला एका लाल रंगाच्या फडक्यावरती किंवा पिवळ्या रंगाच्या फडक्यावरती ठेवायचं आहे, म्हणजे कापडावरती. आणि त्याच्यावरती, त्या तुळशीच्यावरती एक चिमूटभर किंवा एक किंचित तुम्हाला हळद अर्पण करायची आहे किंवा हळदीचा एक टिपका तुम्ही लावला तरीही चालेल. जी हळद पूजेला घेतो, खाण्यासाठी घेतो, वापरात घेतो, कुठलीही हळद चालेल, कारण हळदीमध्ये ऑब्विसली आपली जी हळकुंड असतात तीच असतात आणि या उपायासाठी हळकुंडाची हळद ही महत्त्वाची आहे. एक टिपका तुम्ही त्या हळदीला लावला तरीही चालेल, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे तुळशीचं पान म्हणजे हळद लावलेलं तुळशीचं जे पान आहे ते लाल रंगाच्या फडक्यात तुम्हाला बांधायचं आहे आणि त्याची जी छोटीशी पोटली तयार होईल ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातात ही पोटली घेऊन आता जो मंत्र सांगतेय तो मंत्र तुम्हाला 7 वेळा म्हणायचा आहे. मंत्र जो आहे त्या मंत्राचं नाव आहे दत्त गायत्री मंत्र. हा मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 34 पेज नंबरवरती, 34 पेज नंबर जे आहे त्याच्यावरती तुम्हाला मिळून जाईल. बघा, नित्यसेवेचं पुस्तक असेल तर हे पुस्तक घ्या, त्यामध्ये 34 पेज नंबर काढा आणि त्याच्या खालीच इथे बघा दत्त गायत्री मंत्र दिलेला आहे, जो गुरुवारचा सर्वात सिद्ध मंत्र आहे. धनप्राप्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी आणि तुमच्या आयुष्यातील संकटांचा, नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. आता हा जो मंत्र आहे तो तुम्हाला 7 वेळा म्हणायचा आहे. सगळ्यात अगोदर ती पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची. त्याच्यानंतर बघा, ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर त्यांनी मी जो मंत्र सांगते तो व्यवस्थित ऐका आणि एखाद्या कागदावरती लिहून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तो मंत्र म्हटला तरीही चालेल. मंत्र आहे दत्त गायत्री मंत्र. ओम अत्रिसुताय विद्महे अनसूया सुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम त्रिगुणात्मकाय विद्महे अत्रिसुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. पुन्हा एकदा ऐका बघा, आत्ता जो सांगितला तो पूर्ण परफेक्ट हा एक मंत्र आहे. पुन्हा पहिल्यापासून बोलते, व्यवस्थित ऐका. ओम अत्रिसुताय विद्महे अनसूयासुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात.
ओम त्रिगुणात्मकाय विद्महे अत्रिसुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ॲक्च्युली मी बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई तुम्ही व्हिडिओमध्ये मंत्र द्या, पण आपले व्हिडिओ एडिटेड नसतात, ते फेस टू फेस मी डायरेक्ट आपल्या यूट्यूबला अपलोड करत असते, त्यामुळे जो मंत्र आहे तो मला टाकता येत नाही. पण तुम्ही बॅक नेऊन तुम्ही थोडंसं पुन्हा बॅक जा, बॅक जा आणि पुन्हा व्यवस्थित शब्द ऐका आणि ते लिहून घ्या आणि त्यानंतर हा मंत्र म्हणा. पुन्हा एकदा तुमच्यासाठी सांगते, ओम ओम अत्रिसुताय विद्महे अनसूयासुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम त्रिगुणात्मकाय विद्महे अत्रिसुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ठीक आहे, हा गायत्री मंत्र ते तुळशीचं पान घेऊन 7 वेळा म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती त्या तुळशीच्या पानात व्यक्त करायची आहे आणि रात्री झोपताना हे तुळशीचं पान उशीखाली ठेवून झोपी जायचं आहे. स्वप्नदोष नष्ट होईल, दचकून उठायची काही सवय असेल तर ती नष्ट होईल, मनातील भीती जाईल आणि मन शांत होईल. रात्रभर झोपून सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, स्वच्छ स्नान विन सगळं तुमचं अंघोळ जे काय आहे ते तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर हे जे तुळशीचं पान आहे ते तुम्हाला एखाद्या ग्लासमध्ये पाणी घालून त्या पाण्यात घालायचं आहे किंवा चहा बनवत असाल चहात घाला, दूध असेल, तुम्ही जे काही खीर बनवली असेल, जे काही असेल गोडाचं, तर त्यात तुम्हाला हे तुळशीचं पान घालायचं आहे. आणि हे जे पान टाकलेलं जे तुळशीचं पान आहे ते जे तीर्थ बनेल ते तुम्हाला प्राशन करायचं आहे, म्हणजे प्यायचं आहे. हे तुळशीचं जे पान आहे ते तुम्हाला चोखून किंवा चावून तुम्हाला ग्रहण करायचं आहे. याने तुमच्यामध्ये असणारी कुठली नकारात्मक शक्ती, कुणाची नजर लागलेली असेल, घरातल्या कुठल्याही सदस्याला काही त्रास असेल ना, तर या एका व्यक्तीच्या उपायाने सगळ्या घराचा दोष नष्ट होईल, सगळ्या घरातील लोकांचं संरक्षण होईल, बाधांपासून मुक्ती होईल. हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी करू शकता. प्रत्येक गुरुवारी कमीत कमी 3 महिने तरी करा. कमीत कमी 3 महिने रात्री झोपताना फक्त 7 वेळा हा मंत्र म्हणायचा. तुळशीचं पान हळद लावून आपल्या उशीखाली ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान केल्यानंतर ह्या पानाचं तीर्थ बनवून ते प्राशन करायचं. बघा, असंख्य पटीने लाभ होईल, मनातील इच्छा पूर्ण होईल, मनातील भीती निघून जाईल आणि सगळं मनासारखं होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.